आमच्या स्कूलमध्ये हळदी कुंकवाचा कार्यक्रम होता. तिथे झालेला धमाल मस्तीचा व्हिडिओ छोटासा आम्ही केला आहे. तिथे आलेल्या महिला आणि टीचर आम्ही सर्वांनी खूपच धमाल केली. छान छान फनी गेम्स पण ठेवले होते. मी माझ्या फ्रेंड्स बरोबर फुगड्या पण खेळले. टीचर आणि महिलांनी तिथे गौराईचा डान्स पण केला.
All the girls wind up on the dance floor. We go hard till the sun come up. Ganja smoking, they got rum in me cup. Bad girls wind up on the dance floor. All the girls wind up.
Video आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.